नमस्कार महाराज. महाराज, आज आपण चर्चा करणार आहोत पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त घातक असणारा रोग Bacterial blight, जीवाणूजन्य करपा. भाजीपाला पिकं असू द्या मित्रांनो, फळबागा पिकं असू द्या, अजून इतर कुठली पिकं असू द्या, तिथे हा खूप मोठ्या प्रमाणात अटॅक करतो, खास करून टोमॅटोवर. तुम्हाला बराचसा टोमॅटोमध्ये बघायला भेटेल, फळबागांमध्ये तुम्हाला आंब्यामध्ये बघायला भेटेल, कॉटनमध्ये बघायला भेटेल. म्हणजे म्हणजे कॅश क्रॉप घ्या महाराज तुम्ही, सिरियल घ्या, पल्सेस घ्या, फ्रूट्स घ्या, व्हेजिटेबल घ्या, सगळ्यांमध्ये हा पावसाळ्याच्या दिवसामध्ये बघायला भेटतो. तर याचा पूर्ण पोस्टमार्टम आपण करणार आहोत महाराज. तर हा मेन जो येतो तो झॅन्थामोनस ओरायझा या नावाच्या फंगीमुळे हा करपा येतो महाराज. आता हा येतो कसा, याला कंट्रोल कसा करायचं, माझ्या फुल अवस्थेत कुठली औषधं मारायची, नंतर फुलाच्या पहिले कुठली मारायची, याची पूर्ण डिटेल माहिती आपण एकदम थोडक्यात घेऊ महाराज. तर महाराज पहिला मुद्दा आहे स्प्रेडिंग ऑफ पॅथोजन. हा जो Bacterial blight आहे, हा Bacterial blight मेनता जो पसरतो तो जो आहे तो एक वॉटरमार्फत आणि एक हवेमार्फत, विंड आणि वॉटर. म्हणजे जशी जशी हवा वाहील तसा तसा तो हवेसोबत वाहतो. आपण म्हणतो नाही का पावसामध्ये साथ चालू आहे, काय म्हणतो आपण इकडे बरेच शब्द आमच्याकडे वापरतात, ते व्हायरस चालू आहे, तर तो तसा मार्फत हवेमार्फत हा रोग होतो मित्रांनो. दुसरा मार्फत वॉटर मार्फत. तर याच्यामध्ये याला फेवरेबल कंडिशन कुठली आहे, दुसरा मुद्दा आहे micro climate and favourable bacterial growth. तर मित्रांनो याला उष्म म्हणजे थोडंसं आर्द्रता, दमट आणि ह्युमिड वातावरण लागतं महाराज. आणि तिथे त्याला पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस जिथे वातावरण भेटेल तिथे हा एकदम चांगल्या प्रकारे ग्रोथ करतो. आता बघा सेम फेवरेबल कंडिशन त्याला आत्ता आहे, जास्त करून पावसामध्ये एकदम बघा थोडंसं गरमाट पण होते, पानामध्ये आर्द्रताही असते, म्हणजे वातावरणामध्ये आर्द्रताही असते आणि वातावरणाचं टेम्परेचर पंचवीस तीस डिग्री सेल्सिअसही असतं. अशा टायमाला हा एवढा पसरतो भयंकर एकदम. तिसरा आहे महाराज plant stress and susceptibility. Plant stress म्हणजे हा जेव्हा तुमचा वारा वाहतो, वाराबरोबर काय होतं महाराज, जेव्हा आपल्यासमोर एखादी वारा येतो तर आपण तोंड वाकडं करून घेतो, बाजूला लपवतो. का? कारण की आपल्याला तो वाऱ्याचा ओघ आहे तो सहन होत नाही. तर जसं एखादी झाडाला वारा येतो एखाद्या साईडने, तर त्याच्यामुळे काय होतं, ते झाडाची जी आहे रेजिस्टंट पॉवर कमी होते आणि तिथे तो जास्त अटॅक करतो. आणि हायर डिपॉझिशन ऑफ पॅथोजन म्हणजे हा चौथ्या मुद्द्यावरनं एवढं सगळं समजेल महाराज. आता तुम्हाला जर जास्त करपा जर बघायचा असेल तर तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो महाराज. हे तुमचं वावर आहे, जर तुमच्या या साईडने वारा येत असेल या साईडने, तर या साईडनेच पूर्ण करपा जास्त तुमचं झाडं खराब केलेलं असेल. तुम्ही बघा तुमच्या प्लॉटमध्ये जाऊन उद्या, म्हणजे जर या साईडने हवा येत असेल तर या साईडचा प्लॉट पूर्ण जास्त लटकलेला असेल, या साईडला तुमचा एकदम कमी असेल. का? तर हा मुद्दा, हा कुठला मुद्दा मित्रांनो, मी ते सांगितलं की higher deposition of the pathogens आणि पहिला मुद्दा spreading of pathogens water and wind. म्हणजे आता जेव्हा हवा येते तर त्याबरोबर काय असं असतो तो ते बॅक्टेरियलचे जीवाणू असतात आणि हे जीवाणू जेव्हा एखाद्या पिकाला सुरुवातीला ती हवा टकरावते, म्हणजे इथे पहिले काय होईल, जेव्हा वावरात घुसेल तो वावरात घुसताना त्याला पहिला रेजिस्टंट कशाचा भेटेल, जे सुरुवातीचे झाडं आहेत. आता समा सुरुवातीचा माझे टोमॅटोचे झाडं आहेत, इथे अटॅक अटॅक झाला, इथे हवा लागली तर इथे काय होतं, हवा जी आहे ती निघून जाते, पण हायर डिपॉझिशन ऑफ पॅथोजन म्हणजे इथे काय करून देते ती त्या झाडांवरती ते जे करप्याचे जे जीवाणू आहेत ते सोडून देते इथे. त्याच्यामुळे जिकडून जास्त हवा येत असेल तिकडून हा रोग जास्त येतो, या साईडने तो कमी.
सगळ्यात.
सगळ्यात मोठं Bacterial blight ओळखण्याचं साधन मित्रांनो, ज्या साईडने जर एखादी साईडने जर जास्त माल खराब झालेला असेल, एखादी साईडने जर जास्त झाडं खराब झालेले असतील तर समजून घ्यायचं की Bacterial blight आपल्या शेतात आलेला आहे. तर याला आता कंट्रोल कसा करायचा, तर मित्रांनो याला एकदम कुठले वेगवेगळे फंगिसाईड लागत नाहीत, याला बॅक्टेरियल साईड्स लागतात. आणि याचे कंट्रोल्स काय थोडक्यात जाणून घेऊ मित्रांनो. जेव्हा तुमचं झाड फुलाच्या अवस्थेच्या पहिले असेल तर तुम्हाला हे स्प्रेसोबत तुम्ही जा मारा. कॉपर ऑक्सिक्लोराईड ब्ल्यू कॉपर नावाने मार्केटमध्ये अवेलेबल आहे, दोन ग्रॅम पर लिटरने स्प्रे काढा, किंवा ते नाही भेटत असेल तर लवकर रिझल्ट पाहिजे असेल तर कोसाईड दोन हजार ते बी दोन ग्रॅम ते तीन ग्रॅम पर लिटरने स्प्रे काढा. तिसरा महाराज कोनिका म्हणून धानुकाचं येतं, हे तीनशे ग्रॅममध्ये तुम्ही पंधरा लिटरचे दहा पंप करा, तसंही चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्लावरिंग लागल्यानंतर कुठले घ्यायचे, तर फ्लावरिंग लागल्यानंतर कॉपर जो आहे महाराज तो थोडासा पॉलिनेशनला प्रॉब्लेम करतो, थोडंसं क्रॉचिंग आणून देईल, हे थोडे मोठे प्रॉब्लेम येतात. त्याच्यामुळे इथे जे घेताना थोडीशी काळजी घ्या. इथे बॅसिलस सबटिलिस हे I P एलचं एक प्रोडक्ट येतं, बाकी कोणत्या कंपनीचं आहे तेही सजेस्ट करा तुम्ही मला. I P एलचं मिलडाऊन म्हणून येतं, हे शंभर एम एल प्रति पंधरा लिटरचा याचा स्प्रे काढा महाराज. बॅसिलस सबटिलिस आणि सुडोमोनस दोघं शंभर शंभर एम एलचे मारले तर ऑर्गॅनिक पद्धतीनेही तुमचा जो Bacterial blight आहे त्याला कंट्रोल करता येतं. दुसरं महाराज इझुकी म्हणून एक प्रोडक्ट आहे I I L कंपनीचं, छान आहे, थायफ्लुजामेट थाय थायफ्लुजामाइड प्लस कासुगामायसिन, याचाही एक एम एल पर लिटरने तुम्ही स्प्रे काढू शकता. नंतर कोसाईड दोन हजार तर मी सांगितलंय दोन ग्रॅमने, हेही इथे तुम्ही वापरू शकता. आता यांच्यामध्ये महाराज तुम्ही अँटीबायोटिक टाका, जसं की स्ट्रेप्टोसायक्लिन दोन ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपाला, व्हॅलिडामायसिन दोन एम एल एका लिटरला, नंतर कासुगामायसिन दोन ते एक एम एल एका लिटरला. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची महाराज, मी एवढे जेवढे बी हे कॉपर बेस औषधं सांगितले आहेत हे फवारल्यानंतर झाड ट्रेसमध्येच जातं. तुम्ही म्हणाल मी बघितलं नाही, जातं महाराज, तरी पण ट्रेसमध्ये जातं. तर इथे काय करायचंय, इथे तुम्हाला मित्रांनो चांगल्या प्रकारचं अमिनो ॲसिड, चांगल्या प्रकारचं सीवीड घ्यायचं आहे की जे झाडाला ट्रेसमध्ये जाऊ देणार नाही. तुम्ही इसाबियॉनसोबत जाऊ शकता, दोन एम एल ते तीन एम एल घ्यायचं प्रति लिटर, किंवा जी एस पीचं क्रेझी प्रो अजून जे चांगले अमिनो ॲसिड असतील त्याच्यासोबत जा. म्हणजे तुम्ही हे स्प्रे घेताना एवढी काळजी घ्या, तुम्हाला हा Bacterial blight cover करता येईल. आता बॅक्टेरियल ब्लाईटची दुसरी गोष्ट सांगतो मला, हा एकदा जर आला तर याला खूप आणि खूप कठीण असतं कव्हर करणं, त्याच्यामुळे याला प्रिव्हेंटिव्ह जेवढं रोखता येईल तेवढं रोखता आलं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या साईडने ते अटॅक करत आहे या साईडने, तर इकडे मोठे मोठी झाडं लावून द्या, म्हणजे आपली जी गिनी ग्रास असतं हे लावा, जेणेकरून जे हवा येईल ती इथे अडकाव होईल आणि आपला इथे डायरेक्ट इन्फेक्शन होणार नाही. कारण की हे जेव्हा येतं हायर डिपोजिशन ऑफ पॅथोजन्स, हे हवाबरोबर हे पॅथोजन्स येतात आणि जिथे टक्कर लागली ज्या झाडांना तिथे ते रोग राहून जातो आणि हवा निघून जाते आणि आपला एवढा मोठा नुकसान सहन करावं लागतं. तर माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाला असाल तर फॉलो करा. महाराज आपण खूप बघून घेतो पण करत काहीच नाही कोणी फॉलो. आजसाठी एवढं. जय हिंद, जय महाराष्ट्र.